नमस्कार मित्रांनो, मी Anil_Sabale पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर कसं आहे, आपण जी काल एक दोन दिवस झाले तर व्हिडिओ टाकली होती अंडी उबवणी मशीन. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण त्या मशीनीमध्ये अंडी टाकल्यानंतर अंड्यांमध्ये पिल्ले तयार आहेत की नाही हे कसं चेक केलं जातं, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, पिल्लं अंड्यामध्ये तयार झाल्यानंतर त्यांना टोटल एकवीस दिवस लागतात बाहेर निघायला. तर मी अजून माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर मित्रांनो, अंड्यांमध्ये पिल्लं तयार झालेत की नाही हे कसे चेक करायचं, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायची आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल, जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहे. तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तर आपण अंडी चेक करूया, किती अंड्यामध्ये पिल्ले तयार आहेत ते तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, ही आहे आपली मशीन. तर ही एवढी खराब अंडी निघालेली आहेत आणि आतमध्ये आपले जे अंडी ठेवले ते बघा, या मशीनमध्ये जे अंडे ठेवलेत तर ह्या अंड्यामध्ये पिल्लं तयार झाली आहेत हे तुम्हाला कशी चेक करायची ना हे मी दाखवतो. तर त्या अगोदर आपल्याला लाईट बंद करावं लागेल. तर आपण आता लाईट बंद करू आणि मग तुम्हाला मी तर मित्रांनो आता तुम्हाला मी अंडी चेक करून दाखवणार आहे अंड्यात पिल्लं तयार झालेली आहेत की नाही. हे बघा, आता कसं चेक करायचं तर मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायचे, थोडं जवळ करा. तर हे जे अंडे हे बघा, हे अंडे हे जे अंडे तर हे आपण मोबाईलची टॉर्च लावायची आणि त्या मोबाईलच्या टॉर्चवरती हे अंडं ठेवायचं आहे असं. तर त्याच्यामध्ये पिल्लू आपल्याला दिसणार आहे. थोडं जवळ आण ना, धरताच येत नाही, कर खाली, कर खाली, कर खाली, थांबा कमी. तर मित्रांनो हे बघा, हे बघा पिल्लू चळवळ करते, खाली घे अजून जवळ घे जवळ. तर मित्रांनो, ह्या अंड्यामध्ये पिल्लू तयार आहे. हे बघा, त्यांनी चोच पण मारलेली आहे. तुम्हाला अजून थोडं जवळ कर कर. हे बघा, पिल्लू चळवळ करते, पिल्लाचा आवाज पण येतोय थोडासा आणि अंड्याला थोडा क्रॅक पण गेलेला आहे. हे बघा, हे बघा, पिल्लांनी चोच मारलेली आहे. आणि हे बघा, याच्यात पण दाखवतो. हे बघा, खाली कर बरं थोडं. हे बघा, याच्यात पण पिल्लू तयार आहे.
तर तुम्ही बघू शकता थोडी चळवळ चालू आहे त्याची. तर हे दोन ते तीन दिवसामध्ये, म्हणजे आजपासूनच पिल्लं निघायला सुरुवात झाली तरी दोन दिवस तरी लागणार आहे. तर हे बघा इथं अंड्याला थोडं तुम्हाला बघायला मिळते. हे बघा इथं अंड्याला चोच मारलेली आहे पिल्लाने आतून, तुम्ही बघू शकता. तर हे संध्याकाळपर्यंत पिल्लं निघणार आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही मशीन चालू केलेली आहे. तर मशीन चालू केल्यानंतर आता बरेच दिवस झाले आपण अंडे ठेवली होती. त्याच्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओ तुम्ही अगोदर टाकलेली. तर आजची व्हिडिओ म्हणजे अंड्यांमध्ये पिल्लं तयार झालेत की नाही झाले हे चेक कसं करायचं आपल्याला माहीत तर झालं पाहिजे. तर आपण चेक करायचा दुसरा पर्याय नाही. त्यामुळे मग आपण कसं आहे, ज्या अंड्यामध्ये पिल्लं तयार आहेत तीच अंडे आपण मशीनमध्ये ठेवायचे आणि ज्याच्यामध्ये पिल्लं तयार नाही आहेत ते अंडे आपण खराब झालेली अंडी बाहेर काढून घे घेणार आहोत. तर त्यासाठी अंडी कशी चेक केली जातात तर हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवलं आहे. तर काय आहे मित्रांनो, आपल्याकडे छोटी टॉर्च असेल किंवा मोबाईलची बॅटरी असेल तर ती बॅटरी आपण टॉर्च लावून, छोटी बॅटरी राहते बघा, लहान टॉर्च किंवा मोठी टॉ टॉर्च किंवा मोबाईलची टॉर्च लावून आहे ना, त्याच्यावरती अंडा आपण ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर पिल्लू आतल्या आत ग्रोथ चालू राहते पिल्लाची, म्हणजे पिल्लू चळवळ चालू राहते. आणि मग काय करायचं, तेव्हा आपल्याला माहीत होते का बा आपल्या अंड्यामध्ये पिल्लू तयार झालेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. तर मित्रांनो आजपासून आपली पिल्लं निघायला सुरुवात झाली आहे. तर पिल्लं निघाल्यानंतर त्यांचं संगोपन आपण कसं करणार आहोत, त्यांना पहिलं गुळपाणी देणार आहोत. गुळपाणी दिल्यानंतर त्यांना खाद्य काय वापरायचं, त्यांना लसीकरण लासोटा गंबोरा आहे कशा प्रकारे करायचं, संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहणार आहे. तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ प बघायचे जर असेल तुम्हाला तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आणि आपल्या व्हिडिओला लाईक मात्र नक्की करायचं आहे, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतो होईल. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर आता मी तर थांबतोय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.